नमस्कार. काही पदार्थ आपण परंपरागत तसेच करत असतो, जे आपल्या आजीने केलेले असतात, आईने केलेले असतात किंवा सासूने केलेले असतात, तसेच आपण करत असतो. त्याच प्रकारात मोडणारी ही फोडणीची पोळी. पण आज ह्या फोडणीच्या पोळीमध्ये मी एक वेगळाच ट्विस्ट दिलेला आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की तुम्ही जर माझं चॅनल हे सबस्क्राईब केलं नसेल किंवा माझं English Channel सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तुमच्या काय कमेंट्स असतील, तुमचे विचार असतील ते खाली कमेंट बॉक्समध्ये निश्चित पाठवा आणि माझ्या व्हिडिओना लाईक करा. चला आपण आता हा व्हिडिओ सुरू करूया. फोडणीच्या पोळीसाठी लागणारी तयारी मी आधी करून घेतली आहे आणि आता मी फोडणी करते आहे. त्याच्याकरता तेल मी आधीच तापत ठेवलं होतं आणि त्याच्यात आता मोहरी घातली आहे. आता ही मोहरी तडतडते, तर ती तडतडून सगळीकडे उडते, मग ते आपल्याला गॅसवर पुसावं लागतं, ओट्यावर पुसावं लागतं. म्हणून हल्ली मी जरा त्याच्यावर झाकण ठेवते. थोडा एक त्रास होतो की झाकणाच्या वाफेचं पाणी त्याच्यात पडतं, तेवढं मात्र सांभाळायला लागतं. तर तेवढं सांभाळून तुम्ही ही पण एक ट्रिक वापरू शकता की आपलं गॅस वगैरे आपल्याला पुसायला कमी होईल. आता फोडणीमध्ये ही आपली मोहरी तर तडतडली, त्याच्यात आता मी हळद घातली, नेहमीप्रमाणे दाणे आणि एक वेगळेपण म्हणून कांदा तर आहेच, पण स्वीटकॉर्न आहेत, सिमला मिरची आहे आणि टोमॅटो आहे. आता हे सगळं घालून आपण नेहमी जशी कांदा घातल्यानंतर वाफ आणतो तशी ह्याला एक वाफ आणायची आहे. हे चांगलं मिक्स होऊ द्यायचं आहे आणि मग झाकण ठेवून आपण त्याला एक वाफ आणू देऊ. या भाज्या मी फोडणीच्या पोळीची पौष्टिकता वाढण्याकरता घातल्या आहेत. एक वाफ आल्यानंतर अजून त्याची पौष्टिकता वाढण्याकरता मी हे मोड आलेले मूग घातले. मी नेहमी मोड घरीच आणते, किती छान लांब मोड आलेले आहेत त्याला. आता ते घालून परत एक वाफ येऊ द्यायची आणि मग नंतर आपल्या चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही जर पोळीत मीठ घालत असाल तर ते लक्षात ठेवून भाज्यांपुरतंच मीठ घाला, कारण पोळीला आपलं मीठ असतंच घातलेलं. त्याप्रमाणे मी आता मीठ घालते आणि मिक्स करून परत एक वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे मग मूग पण थोडेसे शिजतील.
आता ही आपण कुस्करलेली पोळी घालू आणि मिक्स करू. इथे जर तुम्हाला लाल तिखट आवडत असेल तर तुम्ही इथे नक्की घालू शकता किंवा मिरच्यांचे तुकडे पण घालू शकता. पण मी जरा तिखट कमीच खाते, त्यामुळे माझा तिखटावर हात जरा कमीच असतो. पण तुम्हाला पाहिजे तर या स्टेजला तुम्ही घालू शकता. ह्याच्यात मी ताक वगैरे काही घालणार नाही आहे, कारण ह्या बाकीच्या भाज्या आहेत त्यामुळे आपली ही पोळी ओलसरच राहणार आहे. कारण ताक आपण पोळी कडक होऊ नये, ओलसर राहावी म्हणून घालत असतो. त्याप्रमाणे हे मी पोळी घालून त्याला एक वाफ येऊ दिलेली आहे. अशी ही पौष्टिक फोडणीची पोळी आपली तयार झालेली आहे. ही तुम्ही ताज्या पोळीची सुद्धा करू शकता, शिळ्या पोळीचीच करायला पाहिजे असं काही नाही. आणि आपण जेव्हा खायला घेऊ त्याच्या आधी नेहमीप्रमाणे कोथिंबीरीने ती आपण सजवूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.